आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
महाराज सुग्रीव, अंगद, नल, नील, जांबुवंत आणि हनुमानाला लवकर येण्याचा संदेश पाठवा.
जशी आज्ञा.
आमचे मित्र महाराज बिभीषण यांना राक्षस वीरांसहित येण्याचं निमंत्रण पाठवा. हैलंग, तैलंग, कलिंग आणि गांधार आदी देशांच्या राजांना आमच्या वतीने आमंत्रित करा. ह्या यज्ञात देवता, नाग, किन्नर आणि गंधर्व आदी सगळे येतील, म्हणून सर्व अतिथींच्या सुखसुविधा आणि सन्मानाकडे पूर्ण लक्ष दिले जावे.
जशी आज्ञा.
हा यज्ञ असा झाला पाहिजे की जसा इंद्र, वरुण आणि चंद्राकडे देखील झाला नसेल. दान दक्षिणेचा असा प्रबंध करा की जोपर्यंत याचक पुन्हा पुन्हा हे बोलणार नाही की बस आता मला आणखी काही नको, तोपर्यंत त्याला देत राहा.
जशी आज्ञा महाराज.
आर्य सुमंत.
होय महाराज.
या पृथ्वीवरील जो धार्मिक राजा, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य किंवा शूद्र आहेत त्या सर्वांना या यज्ञाला येण्यासाठी आमंत्रित करा. आपल्या राज्यातून जे धर्मनिष्ठ ब्राह्मण दुसऱ्या राज्यांमध्ये गेले आहेत त्यांना आणि समस्त तपोधन ऋषींना आणि अन्य अन्य राज्यांमध्ये राहणारे समस्त ब्रह्म ऋषींना देखील आमंत्रित करा.
जशी आज्ञा महाराज.
शत्रुघ्नाला लवकर येण्यास निमंत्रण पाठवा. इथे खूप काम आहे.
जशी आज्ञा.
भरत, उत्तर पश्चिमेकडे मामा कैकई राज यांना आमंत्रित करण्यासाठी तुझा पुत्र राजकुमार तक्षला पाठव.
जशी आज्ञा महाराज.
पूर्वेकडील अंगदेशाचे राजा रोमपाद, मगधराज आणि काशी नरेश आणि पश्चिमेकडचे सिंधू, सौवीर आणि सौराष्ट्राचे समस्त भूपालांना आणि दक्षिणेकडील समस्त राजांना येण्याचं निमंत्रण द्या. महाराज सुग्रीव, अंगद, नल, नील, जांबुवंत आणि हनुमानाला लवकर येण्याचा संदेश पाठवा.
जशी आज्ञा.
आमचे मित्र महाराज बिभीषण यांना राक्षस वीरांसहित येण्याचं निमंत्रण पाठवा. हैलंग, तैलंग, कलिंग आणि गांधार आदी देशांच्या राजांना आमच्या वतीने आमंत्रित करा.
ह्या यज्ञात देवता, नाग, किन्नर आणि गंधर्व आदी सगळे येतील. म्हणून सर्व अतिथींच्या सुखसुविधा आणि सन्मानाकडे पूर्ण लक्ष दिले जावे.
जशी आज्ञा.
अध्यात्माचे परमविभूती विश्वामित्र, अत्री, गौतम, पुलत्स्य, भार्गव, च्यवन, अगस्त्य, जमदग्नी, पराशर, कश्यप, दुर्वास, भारद्वाज आणि महर्षी वाल्मिकी यांना बोलवण्यासाठी विशेष दूत पाठवले जावेत. आर्य सुमंत्र.
होय महाराज.
महाराज जनकांना आमंत्रित करण्यासाठी आम्हाला स्वतःच त्यांच्या सेवेत उपस्थित राहणं अपेक्षित होतं, परंतु गुरुदेवांचा आदेश आहे, आम्हाला यावेळी अयोध्येच्या बाहेर जाता येणार नाही. म्हणून त्यांना आमंत्रित करण्यासाठी लक्ष्मणाचा पुत्र राजकुमार चित्रकेतूला त्यांच्या सेवेत उपस्थित केलं जावं.
जशी आज्ञा महाराज.